तेव्हा काय करायचं, जायचं का? हसले आहे का खुद खुद खुद. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. सात वाजून त्रेपन्न मिनिटं झाले मित्रांनो आणि माझी आंघोळ वगैरे झाली, मस्त पैकी नाश्ता करायचा. एकूण तनुला आले इकडे परी दादूस, माझा दादूस. बघ दादूस का करते तू? का ग का करते का करते झिंग पुक झिंग पुक का करते झिंग पुक्या का करतो? आता मोबाईल कसं पाहिजे ते आली देवा शुशू केलाय काय? चदी का दा चदी काय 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 ना चदी. तर मित्रांनो पहिले नाश्ता करू आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो पुन्हा. काय होईल नाश्त्याला? काय काय नाही ते मग दिदी तुला खायचं का? काय आहे नाश्त्याला? भेंडी चपाती, वांग्याची भाजी खाऊ का? नाही नाही नको, मटण कर ना, मटण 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 कॉक कॉक ते नको, हट.
मित्रांनो फायनली वाजले दोन आणि आम्ही येऊन झोपले. त्यांना काही थक काम करू करू थकले म्हणून झोपून गेले. आणि दादू इथं झोपलाय असा कुठे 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 हे ब झोपला नाही तर तो खेळत आहे आणि तनू बाहेर खेळते. आणि तनूला मी काढून दिलं मंदिरात खेळायला, कारण तिथे एवढी बडबड करते की याला पण झोप येऊ देत नाही. बघायची कशी खेळते. गेली त्या बाई गेली, तिला दिलं मी काढून, म्हणलं जा मंदिरात खेळ. मित्रांनो असं झालं की गरमीमुळे दादूला काही बरं वाटत नाही, निसा वगैरे काढते निसा असा उलट्या करायला बघतो पण उलटी काय करीत नाही, निसा उलटी काढायला बघतो, त्याच्यामुळे त्याला शांत झोप पण लागत नाही. नाही तो दिवसभर झोपतो, त्याचं काही टेन्शन नाही. पण त्याला असं बरंच वाटायला निसा असा हे करीतोय, त्याच्यामुळे मी त्याला आजपासून पाणी पाजायला सुरुवात केली. म्हणते असं का सहा महिन्याचं झाल्यापर्यंत म्हणजे सहा महिन्याचं होईपर्यंत काही द्यायचं नाही, पण त्याला काही सणच व्हायला नाही आणि उष्णता भरपूर, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे, जर त्यांनी पचन केलं तर चालू ठेवू. आजच पहिल्यांदा त्याला पाणी पाजले आणि तो फ्रेश झाला मग पाणी पाजलो. किती पण पाणी प्यायला बघत होता पण प्रमाणातच पाजले, दीड चमचा पाजलं पहिल्यांदा. आणि आता परत तो झोपून उठला होता ना, त्याच्यामुळे तेव्हा एक चमचा पाजला. थोडंसं नॉर्मल थंड कोमट, एवढं काही थंड नाही. तो माझ्याकडे बघतो म्हणून मी खाली बघते, मशांग काय बघते, माझ्याकडे बघून हसू राहिलंय. आणि त्यानं गेले तिकडे, चला त्यानं तिकडे तोपर्यंत आराम करून घेऊ. मग मला पण कामावरचे कपडे धुवायचे ठेवलेत. उन्हामुळे मी सकाळचे कपडे काय धुत नाही, संध्याकाळी धुते. आणि तिने भांडे भरले होते, तिचे खेळायचे भांडे भरले होते चाळणी, तर चल भांडे घासायला टाकीवर. आणि टाकीवर धुणं भांडे करतो, चल तिकडे चल तिकडे, म्हणलं जायचं होतं मंदिरात. फायनली मित्रांनो आराम झाला. तुम्हाला माझ्या तोंडावरून वाटत असन आराम म्हणता म्हणता डायरेक्ट चार वाजले. इथं धुण्याची बादली धुण्याची बादली उचलली टाकीवर जाते. आणि सकाळी गॅस बीस काहीच पुसला नाही, मला जाम कंटाळा आला होता सकाळी. सगळं काम सकाळी तसं ठेवलं, आता सगळं पटापट आवरते. फायनली मित्रांनो आभीची झोप झाली आणि दादांची पण झोप झाली आणि मी वीस मिनिटात धुणं धुतलं. भरपूर धुणं होतं तरी पण मी वीस मिनिटात धुतले आणि धुणं धुतले. अजून भरपूर सारं काम बाकी आहे. तर पण आभीचे डोळे असे लाल लाल झाले, ते दाखवते तुम्हाला कसे लाल लाल झाले. त्यांची झोप नाही झाली वाटतं. कूलर घेतल्यापासून आहे का व्हिडिओचा आवाज येत नाही. मला लक्षात नव्हतं राहिलं. मी आधीचा जो आधीचा जो व्हिडिओ शूट केला की त्याच्यात आवाज आला की नाही मला आता यांनी लक्षात दिलं. मोठ्याने बोलायला तर थोडंसं मग आवाज येतो. हे कूलरचा भरपूर आवाज येणं म्हणून येत नाही.
हा? मित्रांनो, मी याला मागाशी प्रश्न विचारते का त्या माहेरी जायचं का? तू माहेरी म्हणलं का तुला खुदू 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 हस देऊ तेव्हा आहे का तेव्हा मग जायचं काय बा?
ती कुठे आहे? फ्रीज मध्ये नाही ठेवली ना ती उभी राहते त्याच्यात.
कोणा तिला का जायला काय करायचं, जायचं का? हसले आहे का खुदू खुदू खुदू? हा? माहेर सासरला एवढं यायला यायला तू कधी खुदू खुदू हसत नाही, माहेर जायला एवढं खुदू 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 हसत म्हणले एवढं.
तुम्ही नका ना हसू, तुमचं हे माहेर आहे ना.
नाही, बरोबर. तू हस ना.
अरे हसले कमून हसले मग कळत नाही. आता या. हसली काय?
गारीगार तू गारीगार खाय खाल्लं?
गाण पाणी ते पाणी
अरे असं कोण ताराचं गारीगार खाल्लं तो पाव खरं दाखव मला.
ते ठेवलं असं कुठे घेऊन या बघा.
मित्रांनो खरं तुमचं पाव द्या बरं मला, गारीगार खाल्लं की नाही?
बादली बिदली टाकलं असं ते.
कुठं पाव? अरे खरंच खाल्ली. एवढं धपा धपा खाल्लं बाबा तो. हा अयो, व्हिडिओ चालू केलाय, व्हिडिओ चालू करून तुम्हाला सांगू दोन मिनिटं झाली पाहिजे तेवढंच गाडी संपलंय पण हिचं गाडी. असं कसं काय? ए ते फुटन, ते फुटन त्यांना, ते फुटन फुटन ते परत तरी जाऊ आपण काय लगेच हसत. काय करायचंय घरी जायचं काय?
मग तुम्ही मुक्कामी थांबशाल का?
जायचं काय?
हा.
आता हसतच का म्हणलं?
राव काय येडे का हो तुम्ही?
अरे मग तू येणार का? तू हसतच का? मला काय समजायला.
अरे असं कोणी मला काय कळणार राव?
आनंद गगनात मावळा आनंद, जरा बाहेर जायचं ते रडायला आहे.
हा का?
आणि व्हिडिओ नका घेऊ राव, मला घेऊ द्या जरा. तुम्हाला तिकडं कॅमेरा घेऊ ना तिकडं.
हा, तू घे ना आनंद, तू घे.
मला घेऊ द्या एका कोपऱ्यात व्हायचं तिकडे. मी जाण राव, खरंच राव जा ना.
कोपऱ्यात जायचं काय करू मला पटकन यायला.
हा आणि ते मुक्काम थांबशाल का मग आपण सकाळीच येऊ.
हम्म, हो.
पाहू नाही तुम्ही थांबत असेल तर नाही तर इथं मला घरातच नको नको करत आहे.
माझा
तिथं तर तिथे एवढे नवीन माणसं पावती राहणार नाही.
यार मी काय केलंय चड्डी माई नाही पॅन्ट
आणि ते आईस्क्रीमच्या हात
पॅन्ट सोड, खराब होती, खराब होती. आपल्याला जायचं, आपल्याला जायचं आहे.
आजीला बोलत होतं मी इकडं.
होय आजी बोल.
मला बाळाला घेऊन जा तिकडे.
त्यांना उठ, सोड ना, सोड ना, सोड ना, तर माऊली.
तिला त्या काल काहीतरी म्हणलं आपण दुकानात जाऊ बघा दोघी. ती का वहिनी गेली काय म्हणती, आजी तुला मम्मीने बोलावले आणि मम्मी म्हणते का तू बाळाला घे.
तर मी मी येतो जाऊन पटकन, थोडं लेट करू नट
मी नटू का तवर. आणि कधी यायचं तिकडे?
हो ना, उद्या येत नाही, उद्या सकाळी येत नाही.
किती वाजता? सकाळी सकाळी उन्हाच्या आधी.
हा चला मित्रांनो बघू काय होतं काय नाही. मला एक अर्जंट काय माहिती तेवढं ना करून येतो मी पटकन. चला मित्रांनो सात वाजत आले, नाही हवं नाही हवं करता करता निघलोय आम्ही परीच्या गावाला. हे बाई ती नटून बसली इथे.
मी रुसेल मा बहिणी म्हणून इकडं.
ती जरा रुसेली तिच्या बहिणीवर, त्याच्यामुळं माझा काय विषय नाही मित्रांनो, ते दोघींचाच विषय आहे, त्याच्यामुळे आपण काही बोलत नाही.
बाकी दुसरा काय विषय नाही.
त्यांचा आता घरगुती मॅटर येतो, आपण कोणावर रुसत नाही, कोणावर फुगत नाही मित्रांनो. काय माहिती का कसं असतंय का, ज्याला यायचं ते येतंय, ज्याला नाही यायचं ते नाही येत, त्याच्यामुळे मी कोणावर नाही रुसत. आणि इथं माझा दादर पण नटलाय. तर मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला आता आम्ही ना डायरेक्ट तिथं गेल्यानंतर भेटू. त्यांना आवरले तुला बाहेर आहे तनुले ये बाय. तिचा आवाज तिने मग बुट्ट बिट्ट घातली पॉमपॉमची, ती जीन्स पॅन्ट घातली, शर्ट घातली, टिक्का बिक्का लावलाय ये बा <laughs> आणि निघले. चला बाय. चला मित्रांनो फायनली पोहोचलोय आम्ही इथं. इथं काय दिसणार नाही, अंधार झाला फार. किती वाजले? कंप्लीट आठ वाजले, आठ वाजता पोहोचलोय आम्ही इथे. चला फायनल मित्रांनो जेवण झालं मस्तपैकी, बोंबील भाजी खाल्ली आणि बाकी सगळे घरामध्ये बसले. आप आपली धनुकडं आलो तुम्ही, आपली धनु इथं लावले ना रस्त्याला, ती तिकडे वरती न्यायची. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. सकाळी सकाळी आम्ही घरी जाणार आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडत व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. हो नाही फाटन माहिती पॅन्ट
त्या दिवशी मी तिला काल काहीतरी मी म्हणलं बघ.
यार तू भाई का हाती.